मी स्वागत करतो. आज आपण उलगुलान आंदोलन छेडण्याचा इशारा आपण इथे आदिवासी क्रांती सेनेतर्फे आपण जाहीर केलेला आहे. कारण कित्येक वर्ष झाली हा देशात देश स्वतंत्र झालेला आहे. आज चौरा चौऱ्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी आदिवासी बांध बांधवांवर अत्याचार, अन्याय अत्याचार होतच आहे. आता गेल्या दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही जो येणारा आता केंद्रामध्ये सरकार आहे त्याला पाठिंबा आदिवासी बांधवांनी दिला होता की आमच्यावरचा अन्याय अत्याचार कुठेतरी थांबला जाईल किंवा आमच्यासाठी काय सुखसुविधा योजना आमच्या अंतर्गत लाभेल म्हणून अशी समज त्यांनी पाठिंबा दिला होता सर्व आदिवासी संघटनेने. पण त्याच्यावर काही अजून काही निर्णय आमचा होत नाही. त्यांनी काय अजूनही आदिवासी बांधवांची काही दखल गेली नाही. कारण आदिवासी बांधव हा वन वनामध्ये राहणारा होता आणि वनामध्येच त्याचा त्यांचा जन्म झालेला आहे. म्हणजे आदिवासी वनात जन्म झालेला वन वनवासी होत नाही. आदिवासी हा वनातलाच राजा आहे, आदिवासी मूळ रहिवासी आहे. म्हणून भारत देशात भारताच्या संख्येनुसार आठ ते नऊ संख्या इतकी भारत देशामध्ये आदिवासी संख्या आहे. त्या संख्येच्या हिशोबाने जर केलं म्हटलं गेलं तर किती ताकद आदिवासी बांधवाची आहे. जर मूळ आदिवासी जर रहिवासी भारत देशाचा आहे त्याच्यावर जर अन्याय अत्याचार जर होत असेल तर आदिवासी क्रांती सेना म्हणून संस्थापक अध्यक्ष अनिल भांगले कदापि सहन करणार नाही. पण इतर अजून समस्या अजून अजून संघटना आहेत भारत देशामध्ये किंवा भारतातल्या महाराष्ट्रातल्या सर्व संघटना आमच्या जॉईंट आहेत. आम्ही त्याच्यातून त्या गावाखेड्यातून जाऊन आपण उलगुलान आंदोलन छेडणार आहे. ज्या सरकारमुळे आपण ते आपल्याला वन खा वने पट्टे किंवा आदिवासीचे वने दावे हे प्रलंबित आहेत, आदिवासी नोकऱ्यांच्या जागा आहेत ते आपण प्रायव्हेटायझेशन केलेलं आहे, तिथेही त्यांना नोकरी नाही. एज्युकेशनमध्ये आजपर्यंत त्यांच्यावर आदिवासींवर काही नाही, कारण त्यांच्या दुबळेपणाचा हा फायदा सरकारने उचललेला आहे आणि खूप अन्याय अत्याचार झाले. जसं मणिपूरमध्ये झाला, झारखंडमध्ये झाला, अन्याय अत्याचार महिलांवर झाला, या कधी पण आदिवासी बांधव सहन करणार नाही. यामुळे आम्ही सर्व गावाखेड्यात जाऊन गरीब बांधवांना, आदिवासी बांधवांना, संघटनांना एकत्र करून आम्ही हा उलगुलान आंदोलन छेडणार आहे. जसा बिरसाजींनी उलगुलान आंदोलन छेडला होता तसा आम्ही तालुक्यात, खेड्यात, जिल्ह्यात जाऊन उलगुलान आंदोलन छेडणार. आणि अशा सर्व संघटना अनिल भांगले म्हणून एक नव्हे तर एक आदिवासी बांधवांचा एक समाज बांधव म्हणून या सगळ्या आदिवासी बांधवांनी निर्णय घेतलेला आहे की आजही आज आमच्या या देशामध्ये माझ्या तालुक्यात माझे स माझे सर्व सदस्य पाच हजार सदस्यहून अधिक आहेत आणि लाखोनी संख्या माझ्या आदिवासी क्रांती सेनेमध्ये आहेत. म्हणून या सगळ्या संघटनेचा निर्णय घेऊन जो पक्ष किंवा जो जो पक्षी आमच्यामध्ये जो आमच्या विचाराचा विचारधाराशी जुळेल किंवा आमच्यावर विचार करील त्याला हा आम्ही आदिवासी क्रांती सेनेचा समाज बांधवांचा आदिवासी संघटनेकडून पाठिंबा दिला जाईल. कारण गेल्या कित्येक वर्ष आम्ही हा लढा लढत आहोत. आमच्या अजूनही आया बहिणींवर अत्याचार होऊन मुलं शिक्षण नाही, शिक्षणापासून वंचित आहे, लाईट रस्त्यापासून वंचित आहे, अजून शि-, अजून आम्हाला कुठल्या नोकऱ्या नाही आहेत आणि जमीन जागी तर वनपट्टी अजून मिळालच नाही, त्यांचेच दावे नाही आहेत. हा अजूनही भूमिहीन आहेत. अजून जे कलम कायदे काढले जंगलातले, म्हणजे आदिवासी बांधवांना जंगलामधून हटवायचे नवीन नवीन नियम केलेले आहेत. कारण काय आहे तर तिथं त्यांना जंगल हटवायचं आहे आणि आदिवासींचे कलम हटवायचे आहेत. म्हणून ह्या कलमावर ह्या सरकारने फार आदिवासींवर अन्याय अत्याचार केलेला आहे. म्हणून याच्या विरोधात आम्ही आंदोलन तयार करतो आहोत. आणि आमच्या याच्या काळात आदिवासी बांधव सर्वांना असं एक, एक संघटित होऊन सगळ्यांना आम्ही ज्या राजकीय पुढारी आहेत किंवा राजकीय पक्ष आहेत त्यांना दाखवून देणार आहोत की आम्ही मूळ रहिवासी आदिवासी आहोत, आमची काय ताकद आहे. आमचे सव्वीस आमदार जर आदिवासीचे आहेत, मग आदिवासी जागेत जर आम्ही जर आंदोलन छेडले प्रत्येक तर सव्वीस आमदार जर आदिवासींनीच निवडून आणले स्वतःच्या स्वबळावर तर ही ताकद किती मोठी होईल, असा इशारा आम्ही आदिवासी क्रांती संघात दिलेला आहे. आणि तोच निर्णय घेतलेला आहे की आम्हाला आमच्या या येत्या लोकसभेमध्ये आता काही राज्यामध्येच लोकसभा इलेक्शन झालेलं आहे पण तिथं नाही, पण ज्या ज्या राज्यात आज जिथे इलेक्शन नाही झालं त्या त्या राज्यात आम्ही जाऊन आदिवासींच्या विचारभावनाशी जोडत आहोत. आदिवासी विचाराचे सरी धारा आम्ही जोडत आहोत प्रत्येक तालुक्यात आणि गावामध्ये. याच्यासाठी आम्ही आज पत्रकार बंधुवान तुम्हाला सर्वांना बोलवलं होतं की येत्या काळात आमची पुढची वाटचाल फार मोठी असणार आहे आणि आदिवासी स्वतःचा पक्ष स्थापन करणार आहे याच्यानंतरचा आदिवासी लढण्यासाठी.
सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत सर्वीकडे, अ, पाठिंबा देणं किंवा बहिष्कार टाकणे असा प्रकार आहे. तुमच्यातर्फे आदिवासी संघटना कोणाला पाठिंबा आणि कोणाला बहिष्कार टाकणार आहे?
आम्हाला आमच्या विचारधाराशी जो पक्ष जो स-, आम्हाला हे होईल, आमच्या निलंगीत आमच्या येईल, आमच्या ज्या वचनाला जागेल किंवा आमच्या विचारधाराशी जो मुळीत आहे त्या पक्षाला आम्ही पाठिंबा देऊ जाईल.
आंदोलन कशा प्रकारचं असणार?
आपण कुठल्या आपण कुठल्या पक्षाला भे- भेटलेलो आहोत का याबाबत?
आम्ही अजून कुठल्याही पक्षाला आजपर्यंत आमच्याकडे कुठलाही पक्ष आलेला नाही. आम्ही आमच्या यांनी आम्ही आता समाजावातीने समाज बांधव मिळूनच आम्ही सगळे ही आंदोलन छेडत आहोत.
आंदोलन कशा स्वरूपाचं असेल?
आंदोलन आम्ही आज जसं बिरसाजींनी उलगुलान हा आंदोलन छेडला होता पहिला, तसं आंदोलन आम्ही गावाखेड्यात खेड्यात जाऊन जागृत करणार. आम्ही त्या पद्धतीने आम्ही आंदोलन छेडणार की आम्हाला अत्याचार होतो, जमीन हक्काच्या आपल्या लुबाडून घेत आहे, निर्णय नाही, कलम नाही, कायदे नाही आहेत आपल्या, म्हणजे आदिवासी मेन असून त्याला कायदाच नाही आहे असा विषय झाला आहे. कायदा सुव्यवस्थेची व्यवस्थाच नाही आहे.
या आंदोलनाला आपले सर्व संघटना बरोबर असणार आहे का?
हा?
संघटना जी आहेत आदिवासींचे.
किती किती संघटना तुमच्या बरोबर असणार?
माझ्या सध्या तर बेचाळीस संघटना माझ्याबरोबर आहेत. आणि तुम्ही विचार करा, आज आज विचार करा तुम्ही, जर शहात्तर हजार आठशे नव्याण्णव हे जर एवढे गुन्हे दाखल आहेत आदिवासी महिलांवर अत्याचार, आदिवासी अत्याचार झालेले, अजून या सरकारमध्ये भाजप आल्यानंतर अजून वाढ झालेली आहे त्या गुन्ह्यांमध्ये. मग आदिवासी बांधवांनी करायचं काय? मग त्यांनी आंदोलन छेडलंच पाहिजे, म्हणून कोणीतरी उठाव केला पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्या संघटना, संयुक्त संघटना मिळून हा आंदोलन छेडत आहोत.
तुमच्याबरोबर निवडून आलेले किती आमदार तुमच्या अ, संघटनेबरोबर जॉईंट आहे?
आता आमच्याकडे आता पाच सहा तरी आमदार आमच्या जॉईंट आहेत आमच्या सगळी माझ्या संपर्कात, की आम्ही
भाजपच्या काळात तुमच्या तुम्ही बोला वाढलेले आहेत त्यांनी, तुम्ही आता भारत भाजपला विरोध करणार का?
हा भाजपला निश्चित विरोध करणार आहेत, कारण आमचा आम्ही जो पाठिंबा दिला त्याच्यात काही संरक्षण झालंच नाही. अजून आत्ता अत्याचार वाढले त्याच्यामध्ये, तर आम्ही कसं काय भाजपला पाठिंबा देणार? जे पाठिंबा दिला त्यात काहीच झालं नाही, आता कसं परत होतं? म्हणून आम्ही असं ठरवलं की जो पक्ष किंवा जो सत्ता बसेल कोणाची बसू द्या, त्यांनी आम्हाला पाठबळ दिला तर आम्ही त्याच्याबरोबर राहणार, त्याला पाठिंबा देऊ आम्ही.
एकीकडे भाजपला विरोध करत आहात, भाजप विरोधी जे पक्ष आहेत त्यांच्याकडे तुम्ही तुमच्या मागण्या मांडल्या आहेत का?
आम्ही आमच्या असं लेटरद्वारे तर सगळ्या पक्षातले आम्ही मांडलेले आहेत पहिले, पण त्याच्यावर अजूनही कोणी लक्ष दिलं नाही, दुर्लक्षच केलेलं आहे. म्हणजे अजूनही काही त्याच्यावर निर्णय झालेला नाही आहे.
तर तुमच्या पहिल्या आमदारांसमोर तुम्ही हा विषय तर मांडलाच असेल जे निवडून आले होते, मग त्यांनी काय भूमिका पुढे म- मांडलं नाही का?
प्रत्येक आमदाराला माहिती आहे आमच्या मांडलं, पण काय आहे, प्रत्येक आमदार आमच्या पक्षाच्या ह्याच्याने दबलेले आहेत ना. असं स्वबळावर आदिवासी पक्ष आदिवासी त्याच्यात आलेलेच नाही. त्यांचे नियम अटी त्यांनी बांधलेले आहेत, ते त्याच्या पद्धतीने बोलणार. पक्ष सोडून थोडी कुठला आमदार कोण काय बोलणार आहे का? संघटना बोलू शकते, पक्षातला आमदार बोलू शकत नाही. प्रत्येकाला सत्ता हवी आहे.
एकीकडे सत्ताधारी मागण्या म्हणजे विरोध करत आहेत किंवा गुन्हे दाखल करत आहेत, दुसरीकडे विरोधकही तुम्हाला जुमानत नाही असं तुम्ही बोलतायत, त्यांच्यापर्यंत मागण्या पोहोचल्यात पण काय होत नाहीये, तर मग तुम्ही स्वतंत्र काही
नाही.
तुम्ही वोटिंग कोणाला करणार?
भूमिका तुमची मांडणार आहात का या निवडणुकीत?
हो, स्वतःची भूमिका आम्ही मांडलेली आहेत ना, म्हणून तर आम्ही ह्या आदिवासीच्या आम्ही राज्यभर आम्ही मोहीम सुरू केलेली आहे की बाबा कोणाला मत द्यायचं आणि कोणाला नाही दिलं, आपल्यासाठी कोण संरक्षण आरक्षण आहे त्याच्यासाठी आपण झटूया, किंवा नाही दिलं तर आम्ही बहिष्कार टाकणार आहे त्याच्यावर. आम्ही असं कोणी आम्हाला मदत नाही केली तर आम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकणार आहे, सर्व आदिवासी बांधव टाकणार आहे. आणि असं नाही लाखोनी, असे नाही का सर्व महाराष्ट्रातले आदिवासी बांधव बहिष्कार टाकणार इलेक्शन आमच्या जर ज्या मान्य नाही केल्या अटी तर.
मग जिल्ह्यावाईज तुमची हे किती आहे, नोंदणी किती आहे?
आमची जी आता टोटल महाराष्ट्रात म्हणजे जिल्ह्यावादीमध्ये बघायचं घेतलं तर पाच हजार नोंदणी आहे आमची, सदस्य नोंदणी, आणि पाठबळ तर तीन लाखाच्या वरती आहे मला आदिवासी क्रांती सेनेला.
ठाणे जिल्ह्यात पाच हजार आहे का?
हा, ठाणे जिल्ह्यात पाच हजार आहे.
बरं, पण माझं असं म्हणणं आहे की आता आपल्या आदिवासी बांधवांचे आमदार अधिवेशनात हा विषय मांडत नाही का? इतके वर्ष पालघरमध्ये आपला जो आहे आदिवासीच होते आपले विभागाचे आमदार, तर त्यांनी कधी हा विषय कधी मांडला नाही की तुमच्या अ, मागण्यांचा विषय कधी विचार केला नाही का?
काही बघा मॅडम, कसं असतं, प्रत्येक आमदार आपापल्या पक्षामध्ये पक्ष सांभाळत असतो. वरिष्ठ जे सांगतील त्या पद्धतीने आमदार आपापल्या मांडत असतात विधानसभेमध्ये आणि ते त्यांचा त्यांना माहिती आहे आदिवासी बांधवांचं काम करायचं, पण आदिवासी ते स्वतःच्या बळावर असतील तर करतील ना, नाही तर म्हणून आम्ही जनजागृती तयार केलेली आहे, चालू केलेली मोहीम उलगुलाला हा आम्ही आंदोलन चालू केलेला आहे. प्रत्येक गावाखेड्यात जाऊन आम्ही ते आदिवासी बांधवांना जागृत करणार आहेत की कशा पद्धतीने आपण आदिवासी समाजाला पुढे आणलं पाहिजे, काय आपल्या आणण्याचे आपले हक्क आहेत ते आपण मिळवले पाहिजे.
पण मग तुम्हाला आता विरोधक हे करत नाहीये, सत्तेवाले तुम्हाला जुमानत नाहीयेत, मग तुम्ही तुमचा स्वतःचा पक्ष वगैरे असं काय काढणार आहे का?
हा, आम्ही सर्व आदिवासी बांधव म्हणून आम्ही पक्ष काय काढत नाही तर, पण आम्ही ते निर्णय घेऊ. आम्ही सगळे आदिवासी बांधव तर आम्हाला पुढचा निर्णय करता येईल काय करायचं ते. पक्ष करण्याचं म्हणजे आयुष्यात नाही, पण आम्ही जे आदिवासी बांधवांना आम्हाला कोणाला आम्ही जर नऊ टक्के आठ टक्के जर भारत देशामध्ये आदिवासी बांधव आहेत तर मूलभूत हक्क आमचा आहे ना. मग आम्हाला तुम्ही जर आम्हाला वंचित करत असाल तुम्ही याच्यापासून तर आम्ही कसं आम्ही एकत्र येऊ ना. आम्ही असं नाही की आमची एक संघटना असू द्या, प्रत्येक संघटना असू द्या, पण आम्ही एकत्र येऊ. आमचं काय असं काही नाही पक्ष काढण्याचा विषय, पण जे जो पक्ष आमचं संरक्षण करेल, आम्हाला जो आमच्याबद्दल आम्हाला मान्यता देईल त्याच्या मागे आम्ही पाठबळ देऊ, ज्या ज्या पक्षाला पाठबळ देऊ आम्ही.